नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 2, अभ्यासक्रम आणि गाभा घटक. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986नुसार भारतातील सर्व राज्यासाठी एक समान प्राथमिक शालेय अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. भारतातील सर्व राज्यांच्या समान गरजा लक्षात घेऊन भारताची एकात्मता जोपासण्यासाठी जे घटक शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करणे आवश्यक आहे, त्या घटकांना गाभा घटक असे म्हणतात. गाभा घटक ही संकल्पना विविधतेतील एकता जपण्याच्या गरजेतून आली आहे. प्रत्येक राज्यांच्या गरजा वेगवेगळ्या असल्या तरी प्राथमिक शालेय अभ्यासक्रम ठरविताना संपूर्ण देशाच्या गरजा लक्षात घ्याव्या लागतात. त्या गरजा ठरविताना एकात्मतेवर भर दिला आहे. कोणत्याही राज्याच्या अभ्यासक्रमात 10 गाभा घटक आलेच पाहिजेत असा आग्रह केला आहे. प्रत्येक राज्यातील संत सुधारक वेगवेगळे आहेत. प्रत्येक राज्यातील समाजसुधारकांची माहिती विविध, तर सुधारकांचे कार्य हे एकच, सूत्र ही एकात्मता. मात्र कोणत्याही राज्याच्या अभ्यासक्रमात 10 गाभा घटक आलेच पाहिजे. तुम्हास माहीत आहे, 10 गाभा घटक खालीलप्रमाणे आहेत. 1. भारतीय संविधानात्मक जबाबदाऱ्या. 2. राष्ट्रीय अस्मिता जोपासण्यासाठी आवश्यक आशय. 3. भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा. 4. भारतातील स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास. 5. स्त्री पुरुष समानता. 6. समानतावाद, लोकशाही, धर्मनिरपेक्षता. 7. पर्यावरण रक्षण. 8. वैज्ञानिक मनोभावाची रुजवणूक. 9. लहान कुटुंबाचा आदर्श. 10. सामाजिक अडसरांचे निर्मूलन. वरील गाभा घटकात पाठ्यपुस्तकातील मराठी विषयाच्या दृष्टीने दिलेले काही प्रकरणे आपण पाहूया. ज्ञानात्मक किंवा ज्ञान एकात्म आहे, पण विषयाच्या कप्प्यातून अनेक प्रकारचा आशय घेतो. शिक्षकाने त्या आशयाचे अध्यापन विशिष्ट गाभा घटक समोर ठेवून करावे. वर्गाध्यापनातून गाभा घटकांची जाणीवपूर्वक जाणीव करून द्यावी. स्वतः तुम्ही गाभा घटकांचा अभ्यास करावा. शिक्षकांनी गाभा घटकांची उद्दिष्टे व आशय समजून घेतला तर प्रत्येक विषयातील आशयातून गाभा घटक नेणे शक्य होईल. सर्वच विषयातून सर्वच गाभा घटक जाणार नाहीत.
इतिहास, नागरिकशास्त्रातून काही गाभा घटक जातील. भाषांमधून बरेच गाभा घटक समजावता येतील, तर विज्ञान, गणित, भूगोलातूनही काही गाभा घटकांचे संस्कार करणे शक्य आहे, हे आपणास माहीत आहेच. प्रत्येक गाभा घटकाचा एक आशय असतो. मुद्दा पाहूया, भाषेचे पाठ्यपुस्तक आणि गाभा घटक. मराठी भाषेच्या पाठ्यपुस्तकात काही कविता असतात, काही गद्यपाठ असतात. गद्य पद्य वेचातून वर्णने, स्वभावदर्शन, विचार सांगितलेले असतात. कधी ते आशयातून येतात तर कधी ध्वनीतून येतात. तुम्ही या आशयाचा अभ्यास उपयोग गाभा घटक परिणामकारकरित्या समजवण्यासाठी करू शकाल. उदाहरणार्थ, इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवाचे वर्णन असलेला पाठ आहे. या पाठातून भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, संविधानात्मक जबाबदाऱ्या, राष्ट्रीय अस्मितेची जोपासना, स्त्री पुरुष समानता इत्यादी गाभा घटक स्पष्ट करणे सहज शक्य आहे. इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकातील उतार्यांमध्ये गाभा घटकाला पोषक आशय पानोपानी विखुरलेला आहे. तुम्ही ठरवले तर मराठीचे अध्यापन अधिक डोळस व उद्दिष्टानुसार होईल. 10 गाभा घटकानुसार खालील विवेचन केले आहे, ते आपण पाहून घेऊया. 1. भारतीय संविधानात्मक जबाबदाऱ्या, गाभा घटक पहिला. गाभा घटकासाठी मराठीच्या पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील आशयाची उदाहरणे दिली आहेत. पाठ्यपुस्तक आणि त्या त्या इयत्तांसाठी आशय हे केवळ साधन आहे. उद्दिष्टानुसार स्तरानुसार उद्दिष्टे बदलतात, त्यानुसार गाभा घटकांचा परिचय करून देणे, अध्यापन करणे हे तुमचे काम आहे. इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकात अहिल्याबाईंचे न्यायदान या पाठातून न्यायाचे किंवा न्यायापुढे सर्व समान असतात, न्याय सर्वांना समान असतो हे तत्त्व राज्यघटनेच्या प्रास्ताविकातील समता, बंधुता, न्याय या तत्त्वांच्या संदर्भात स्पष्ट करता येईल. यातून भारतीय संविधानाचे मोठेपण पटविता येईल. स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव हा पाठ तर भारतीय संविधानात्मक जबाबदाऱ्यांचा या गाभा घटकातील उद्दिष्टे सफल करणारा आहे. देशप्रेम, श्रमप्रतिष्ठा, स्त्री पुरुष समानता, स्वातंत्र्याचा इतिहास, आपली कर्तव्ये अशा अनेक बाबींवर त्या पाठातून प्रकाश टाकता येतो. निसर्गाचे वरदान हा पाठ पूर्णपणे पर्यावरणाशी मानवाचा असलेला घनिष्ठ संबंध दर्शवितो.
मानवाने केलेले पर्यावरणाचा नाश, त्याने अनिष्ट परिणाम, हा विनाश टाळण्यासाठी आपण काय करूया हे सांगून हरितशाला प्रकल्प राबवून पर्यावरण रक्षण करता येईल. किरण बेदी या पाठातून स्त्री पुरुष समानतेचे तत्त्व पटविता येईल. या पाठातील प्रसंग रुजविता येईल. सत्य घटना विद्यार्थ्यांपुढे ठेवून स्त्री पुरुष दोघेही देशप्रेमात, देशहितात मागे नाहीत हे पटवून देता येईल. विचारधन या पाठातून भारतीय एकात्मतेचे दर्शन घडविता येईल. 2. राष्ट्रीय अस्मिता जोपासण्यासाठी आवश्यक आशय. गाभा घटक 2 पाहूया. या गाभा घटकानुसार आपल्या पाठ्यपुस्तकातील आशय तर आहेच, पण स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राजमुद्रा, राष्ट्रीय फूल, पक्षी, प्राणी या संदर्भातील माहिती देताना राष्ट्रीय अस्मिता जोपासावी. ऐतिहासिक शिल्प, वास्तू, नृत्यप्रकार, लोककला, महाकाव्ये, तीर्थक्षेत्रे, प्रकल्प, भारताची जी जी बलस्थाने आहेत ती लक्षात आणून देणे म्हणजे अस्मिता जोपासली जाणे होय. इयत्ता 9वीच्या पाठ्यपुस्तकात गाऊ त्यांना आरती ही कविता, यशवंतांची कविता देशप्रेम, शूरवीरांबद्दल आदरभाव दर्शविणारी कविता आहे. राष्ट्र व समाज यासाठी ज्यांनी बलिदान केले, ज्यांना गौरव केला आहे, कवितेत आलेले दाखले तर आज सांगूनच, पण त्याबरोबर क्रांतिकारक शिरीष कुमार, बाबू गेनू, टिळक, महात्मा गांधी यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळाले. देशासाठी प्राणत्याग करणे ही आपली अस्मिता आहे. देशावर प्रेम करा, देशाचे रक्षण करा, सार्वजनिक मालमत्ता जपा या विचारातून विद्यार्थ्यांच्या वर्तनाला, विचाराला दिशा दिली तर राष्ट्रीय अस्मितेची जोपासना होईल. इयत्ता 8वीतील यदुनाथ थत्ते यांचा भारत माझा देश आहे हा पाठ प्रतिज्ञापाठ, पण हेतू कळतो काय? माझ्या म्हणण्यातील आत्मीयता महत्त्वाची आहे. आपण माझा देश म्हणतो, मग देशाची संपत्ती जपतो का? पर्यावरण रक्षण करतो का? मातृभाषेवर प्रेम करतो का? या पाठाच्या अनुषंगाने अस्मिता जागृत करता येईल असे असंख्य पाठ पुस्तकात आहेतच. भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा म्हणजे गाभा घटक 3 पाहूया. भारताचा सांस्कृतिक वारसा प्रांतभेदविरहित, जातीभेदविरहित, पंथभेदविरहित, सामायिक कसा आहे हे विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्यायचे आहे. विविध धर्मांचे, भाषकांचे सर्व सण उत्सव साजरे करावेत. दत्तो वामन पोतदारांचा बहुभाषिक व्हा हा लेख गाभा घटक कळण्यास योग्य आहे. आपण अनेक भाषा शिकवल्या पाहिजेत, कारण सर्व भाषा एकमेकांना जवळच्या आहेत. भाषा शिकल्या की त्या त्या भाषांतील साहित्य वाचता येईल. मानवी सुख दुःखे सर्वत्र कशी सारखी हे कळेल. भाषा वेगवेगळ्या असल्या तरी माणसांची सुखदुःखे, आनंद व्यक्त करण्याच्या तऱ्हा एकच आहेत. हीच विविधतेतील एकता होय. बहुभाषिकेत आपण एकतेचे जवळ जाऊ हा विचार रुजला तर भारताचा सामायिक सांस्कृतिक वारसा भाषेतून, साहित्यातून, संत वाङ्मयातून जपल्यासारखे होईल. आठवीच्या पाठ्यपुस्तकातील यशवंतराव चव्हाणांचा विरंगुळा हा पाठ आहे. यातून वाचनातून मिळणारा आनंद आणि स्वर्गीय आनंदाच्या आस्वादाचे क्षण टिपता आले पाहिजे. अनेक कलांचा वारसा टिपता आला पाहिजे. अनेक कलांचा वारसा भारतात लाभलेला आहे. या पाठातून या वारशाची जपणूक कशी करावी हे सांगता येईल. निखळ आनंद घ्यायला शिकवा. आनंदाने धर्म, जात, पंथ, भाषा यांची बंधने नसतात हे लक्षात जाणून द्यावा. सामंजस्य, सद्भावनांच्या विकासासाठी योग्य मनोभूमिका तयार करता येईल. चौथा गाभा घटक पाहूया, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास. गाभा घटक क्रमांक 4. इयत्ता सहावीतील स्वातंत्र्यासाठी हा वैचारिक लेख विनोबाजींचा आहे. भारताचा स्वातंत्र्य संग्राम लढला गेला. ही एक क्रांती होती जी रक्तरंजित नव्हती. स्नेह, भूतदया, अहिंसा, मानवता, शांतिप्रियता या मूलतत्वांच्या आधारे व गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली अनेक भारतीय लढले. भारत शांतता व सत्याग्रह यामुळे भारताला मान मिळाला. डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय संविधान कार्यात प्रमुख सहभाग घेतला. प्रगतीचे मार्ग संविधानाने मोकळे केले. पण आपण दंगे करतो, जाळपोळ करतो. सुभाष गेनू, राणी लक्ष्मीबाई यांच्या चरित्रातून तरुणांनी स्फूर्ती घेतली पाहिजे. अशाच पद्धतीने सांगणे तुम्हा शिक्षकांचे काम आहे. सुभाषबाबूंनी स्त्रियांनाही स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले व देशप्रेमात स्त्रिया मागे नाहीत, कृतीतून करून दाखवा हा विचार विद्यार्थ्यांपर्यंत आशयाच्या सहाय्याने सहज पोचवता येईल.
स्त्री पुरुष समानता गाभा घटक क्रमांक 5 पाहूया. घरात आढळणाऱ्या या विषमतेकडे सर्वांचे लक्ष जावे. इयत्ता 8वीच्या पाठ्यपुस्तकात जडणघडण व मातोश्री ही दोन शब्दचित्रे आहेत. या दोन्ही शब्दचित्रातून खंबीर स्वभाव, स्पष्टवक्तेपणा, प्रसंगी कठोर होण्याचे कौशल्य, मातेबरोबरच पित्याचे छत्रही देण्याची हिंमत, पुरुषी गुणांचे दर्शन यातून घडते. या दोन्ही कर्तबगार स्त्रियांनी आपल्या मुलांना घडविले. पुरुषांचे गुण, स्त्रियांचे गुण अशी वर्गवारी करू नये. इयत्ता 10वी 12वीच्या बोर्ड परीक्षेत स्त्रिया सरस दिसतात हे सांगावे. इयत्ता 9वीला कुसुमावती देशपांडेंचा निर्धार हा पाठ आहे. हे शब्दचित्र आहे. कला धोबीण याची नायिका कपडे अतिशय उत्तम धुवून सुरेख इस्त्री करते. पतीबरोबर ती समाधानी असते. दुर्दैवाने तिचा पती मरतो. तशाही परिस्थितीत अर्जंट कपडे ती आणून देते. अधिक कामे करून कर्ज फेडण्याचा निर्धार तिने केला. मुलांसाठी दुःख विसरून मुलांचा बाप ती बनली. सर्वच गुण स्त्रियांमध्ये असतात, ते प्रगट करण्याची संधी मिळाली पाहिजे. हा विचार शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर बिंबवावा. सहावा मुद्दा पाहूया. समानतावाद, लोकशाही व धर्मनिरपेक्ष म्हणजे गाभा घटक क्रमांक 6. समानता म्हणजे सर्व व्यक्ती समान असणे. तुम्हाला समानतेची क्षेत्रे, प्रकार माहीत असतील. या क्षेत्रात पोषक आशय पाठ्यपुस्तकातून शोधू शकाल. भारताने लोकशाही शासन प्रणाली स्वीकारली आहे, यावर आपला विश्वास हवा. निरपेक्षता म्हणजे निधर्मीपणा नव्हे, तर धर्माचे क्षेत्र आपल्यापुरते मर्यादित ठेवणे. व्यक्तीवर कोणत्याही धर्माची बंधने न लादणे. इयत्ता 8वीमध्ये मराठीच्या पुस्तकात पाड्यावरचा चहा हा परुळेकरांचा पाठ आहे. आदिवासी लोकांचा हा पाडा. गरीब मागास लोकात लेखिका आल्या गेल्या. तेथील लोकांना अतिथीला चहा देणे किती कष्टप्रद असते याचे चित्रण पाठात आहे. पदार्थांच्या चवीपेक्षा प्रेमाची, आत्मीयतेची किंमत लाख मोलाची आहे. आपल्या अनेकांच्या घरातून भांडेवाली, झाडूवाली, धुणं धुणारी मोलकरीण असते. माळी, रस्ते साफ करणारा कामगार ही सारे ह्या माणसेच आहेत. म्हणून सारे समान, समानतावादाचा धागा असा मुलांपर्यंत नेता येईल. प्रकाशमान व्हा ही हिरा बनसोडेची कविता हेच सांगते. स्त्री किंवा पुरुष, स्पृश्य किंवा अस्पृश्य असे म्हणून ते ज्याच्यावर अन्याय झाला त्यांना दिलासा देणारी ही कविता आहे. आज सारे समान आहे. स्वातंत्र्याने सर्वांसाठी समानतेचा प्रकाश आणला आहे. समानता, लोकशाही, निरपेक्षता धर्मनिरपेक्षता या त्रयीवर लोकशाही अशी उभी आहे. तुम्ही स्वतःला ओळखायचं आहे. लोकशाहीची तत्त्वे आजही ती सर्वांनी आचरणात आणावयाची आहेत. 7. पर्यावरण संरक्षण. गाभा घटक क्रमांक 7 पाहूया. पर्यावरण संरक्षणाची जाणीव प्रत्येकाला करून द्यायची आहे. उदाहरणामधून इयत्ता 8वीतील बीज अंकुरे अंकुरे ही मधुकर आरकडेंची कविता. या कवितेत इवलेसे झाड कसे सुखदायक ठरते याचे चित्रण रेखाटले आहे. झाडेही आपल्याला उपयुक्त असतात ही जाणीव या कवितेतून करून द्यावी. नारायण सुर्वेंनी माझ्या मायदेशी या कवितेत हीच खंत व्यक्त केली आहे. निसर्गातील अनेक गोष्टी नष्ट करण्यात माणूस कारणीभूत आहे. पर्यावरण रक्षण आपण केले पाहिजे तर निसर्गातील अनेक उपयुक्त घटक वाचतील. कळ्यांची फुले कशी फुलवावी, कशी झाली या कवितेतून बाळाला प्रश्न पडलेला आहे. कालच्या कळ्यांची फुले कशी झाली? मूल एक उमललेली कळीच आहे. आपण बाळाची काळजी घेतो तशी झाडांची, रोपांची घ्यावी. सुंदर झाडे, सुंदर फुले, सुंदर दृश्य आपण जपले पाहिजे, म्हणजेच पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे हे पटवून द्यावे. बकुळीची फुले ग. ल. ठोकळांच्या कवितेत निसर्गवर्णन आहे. सोहळा या वृंदा लिमयेंच्या कवितेत वर्षा ऋतूचे निसर्गाचे वर्णन आहे. निसर्ग सातत्याने आपल्याला आल्हाद, सुख देतो. पण त्यासाठी आपण झाडे लावली पाहिजेत. आहे त्या झाडांना जपले पाहिजे तर पाऊस पडेल, वर्षा ऋतूचा सोहळा पाहता आला येईल. दया पवार यांनी धरण, फ. मु. शिंदेची धरती माय यातून पर्यावरण रक्षणाची जाणीव करून देता येते. निसर्ग कोपतो, भूकंप होतो का? कारण आम्ही पर्यावरणाचा समतोल बिघडवत आहोत. पर्यावरणाचे रक्षण करून समतोल राखता येतो, आपत्ती टाळता येते. आठवा मुद्दा पाहूया, वैज्ञानिक मनोभावाची रुजवणं. गाभा घटक 8. विज्ञानातून नाही तर इतर विषयातून हा गाभा घटक रुजवावा. तुमच्या अध्यापनातून चुकून देखील अंधश्रद्धेचा परिपोष होईल असे वक्तव्य, कृती होता कामा नये. इयत्ता 9वीतील कर्मवीरांच्या ठिकाणी या पाठात कर्मवीरांच्या पत्नी सणांच्या दिवशी मुले उपाशी राहू नयेत म्हणून मंगळसूत्र मोडायला देतात. या गोष्टीतील तर्कसंगत विचार पटवून द्यावा. तो विचार म्हणजे पतीला मदत करणे महत्त्वाचे की अलंकार घालून मिरविणे हे महत्त्वाचे, याचा तर्कसंगत विचार करून मुलांना करू द्या.
इयत्ता सहावीतील दौलत पाठात अपघातात सापडलेल्या बळीचे प्राण वाचवतो. बळीला दवाखान्यात नेणे हे महत्त्वाचे, नंतर साऱ्या गोष्टी. हा वैज्ञानिक विचार बळीकडे होता. गरजांची प्राथमिकता समजणे, अंधश्रद्धांना चिकटून न राहणे हीच वैज्ञानिक मनोभावाची रुजवणूक आहे. या पाठ्यपुस्तकातील केशवसुतांची कविता जुन्या विचारांना मूठमाती द्यायला सांगते. जुन्यातले योग्य तेच घ्या, विचारात पुरोगामित्व आणा, ही वैज्ञानिक मनोभावाची रुजवणूक होय. नववा मुद्दा पाहूया, लहान कुटुंबांचा आदर्श. गाभा घटक क्रमांक 9. आज अनेक समस्यांचे कारण लोकसंख्या वाढ आहे. प्रचंड वेगाने लोकसंख्या वाढते आहे. त्यामुळे साधनसामग्री कमी पडते आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात प्रगती करूनही फळे सर्वांना मिळू शकत नाही. कमी लोकसंख्येचे फायदे लक्षात आणून दिले पाहिजे. यासाठी अनेक पाठ आहेत. उदाहरणार्थ पक्षीमित्र सलीम अली यांचा निसर्ग आपला मित्र हा पाठ. माणसाच्या वाढत्या संख्येमुळे गरजा वाढत गेले. इंधन, घरे यासाठी जंगलतोड होत आहे. पाऊस कमी पडतो. पर्यावरणाचा समतोल ढासळतो. जंगलतोड कमी करण्यासाठी लोकसंख्या कमी असावी. सारे प्रश्न संपतील. माणसात देव शोधणारा संत या आचार्य अत्रेंच्या लेखात ओळी ओळीतून हा गाभा घटक रुजवता येतो. अंधश्रद्धा, अडाणीपणा दूर करा. चमत्कारावर, भोंदूबाजीवर विश्वास ठेवू नका. लोकसंख्या आटोक्यात येईल या दृष्टीने हा आशय सांगता येईल. शितू या गो. नी. दांडेकरांच्या लेखातून शितूला शिकायला मिळत नाही. स्त्रीला शिकविले नाही तर दुष्परिणाम काय होतील हे सांगावे. निर्णय घेण्यास, लोकसंख्येला आळा बसण्यात शिक्षण गरजेचे आहे. मनातले चांदणे मधु मंगेश कर्णिक यांच्या लेखातील बल्लू शिकू शकत नाही. जर त्याचे कुटुंब लहान असते तर त्याला शिक्षण घेता आले असते. इयत्ता आठवीतील वीर बापू गायधनी सारखा एखादाच मुलगा असावा ज्याचा साऱ्यांना अभिमान वाटावा. पाणी ही इंदिरा संतांची कविता छोट्या कुटुंबासंदर्भात मोठा आशय देते. तुम्ही हे सर्वच गाभा घटक जाणीवपूर्वक उदाहरणे शोधून रुजवली पाहिजेत. दहावा घटक पाहूया, सामाजिक अडसरांचे निर्मूलन. गाभा घटक क्रमांक 10. पाठ्यपुस्तकातील आशय सामाजिक अडसर दूर करणारा आहे. आपल्या समाजात विविध जाती जमाती, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, शिक्षित अशिक्षित कितीतरी भेद आहेत. हेच अडसर, हे सर्वच भेद शिक्षकाने नष्ट करावयास हवे.
सर्वांचा धर्म मानवता असावा. जात भारतीय असावी. इयत्ता सहावी, सातवी, आठवी असे अनेक पाठ आहेत. अहमदभाईंचे स्वभावचित्र, हळुवार प्रसन्न व्यक्तिमत्व, पोशाख नीटनेटका, अल्ला व भगवान दोघांना फुले प्यारी हे त्यांचे साधे तत्त्वज्ञान. अहमदभाई सर्वधर्म समभावाचे प्रतीक आहेत. आपल्या देशबांधवांवर प्रेम असेल तर अडसर येत नाही. इयत्ता सातवीतील शाहू महाराज यांना श्रीकृष्ण कृष्णा या मातंग मुलाला शिक्षणाची गरज लक्षात आणून दिली. कृष्णाच्या शिक्षणाची सोय केली. दादासाहेब मोरेंचा कसरत पाठ यातून बंड्या लक्ष्मी दोघे शिकले नाही म्हणून संसार उधळला त्याचा. इयत्ता आठवीतील माझे माहेर वाघदरा यातील दरोडेखोर हुंडा घेणाऱ्या व्यक्तीला शासन करतो. हा हुंडा हा सामाजिक अडसर आहे हेच लक्षात आणून द्यावे. वारा कांताची प्रकाश कविता अस्पृश्यता कशाची वाईट हे सांगते. भाषावाद, प्रांतवाद, सामाजिक कृपा, सीमावाद यासाठी कृष्णामाई हे कालेलकरांनी केलेले वर्णन उदाहरण म्हणून सांगता येईल. दमडी, मनातले चांदणे, गुरूचा न्याय, प्रायश्चित्त, माझी कन्या, मी फूल तृणातील इवले अशा कितीतरी गद्य पद्यातून सामाजिक अडसरांचे निर्मूलन करण्याची जाणीव निर्माण करता येईल. सर्वच गाभा घटकांचा आशय पाठ्यपुस्तकात विपुल आहे. आपण वर्गात जाण्याआधी याचा विचार केला पाहिजे. नंतर अध्यापन केले तर निश्चितच हे सर्व गाभा घटक रुजवता येईल. धन्यवाद.